कधी असं झालंय का तुमच्यासोबत? तुम्ही एखाद्यासाठी सर्वस्व दिलं, वेळ दिला, भावना दिल्या, मन मोकळं केलं, स्वतःला बाजूला ठेवलं आणि शेवटी काय मिळालं? दुर्लक्ष, अपेक्षाभंग आणि एक बोचरी जाणीव. कितीही कोणासाठी केलं तरी कोणच आपलं नसतं. आजचा हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे जे नेहमी दुसऱ्यासाठी जगले, पण शेवटी स्वतःच एकटे राहिले. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला समजेल. कारण कदाचित यात तुम्हाला तुमचीच गोष्ट, तुमचंच मन आणि तुमचं उत्तर सापडेल. चला तर आपण चालू करूया. आपण लहानपणापासून ऐकत आलो आहे की नात्यामध्ये देणं महत्त्वाचं असतं. आपुलकी ठेव, माणूस माणस आपली होतील. पण कोणीच आपल्याला हे सांगितलं नाही की जास्त देणारी माणसं शेवटी थकतात. आपण कोणासाठी कितीही केलं तरी समोरचा माणूस आपलाच असेल काय गॅरंटी? ह्याची काहीच खात्री नसते, कारण तो कधी बदलेल सांगताच येत नाही. लोक तुमच्या गरजेसाठी तुमच्याशी जोडलेले असतात, तुमच्या भावनेसाठी नाही. तुम्ही उपयोगी असता तोपर्यंतच तुमची किंमत असते, नंतर तुम्हाला विचारत पण नाहीत. नातं म्हणजे काय तर फक्त बोलणं, फक्त भेटणं, फक्त मी आहे ना म्हणणं असं नाही. यात तेच असतं, नातं तेच असतं जे कठीण काळात तुमच्यासोबत उभं राहतं, तुमची मदत करतं. पण बहुतेक वेळा असं होतं की आपण सगळ्यांच्या कठीण काळात उभे राहतो. आपण जेव्हा आपला काळ कठीण येतो तेच लोक बिझी होतात, कॉल उचलत नाहीत आणि हळूहळू दूर जातात. स्वतःला विसरण्याची चूक. आपण इतकं इतकं देत जातो की स्वतःलाही विसरतो, स्वतःच्या गरजा विसरतो, स्वतःच्या भावना विसरतो, स्वतःचा आत्मसन्मान सगळं बाजूला ठेवतो, फक्त समोरच्याला खुश ठेवण्यासाठी. पण सत्य हे आहे की जो माणूस तुम्हाला गमवण्याची भीतीच ठेवत नाही तो तुम्हाला कधीच आपलं मानत नाही. सगळ्यात वाईट गोष्ट कोणती माहीत आहे का? जर लोकांमध्ये असूनही एकटं वाटणं. तुमच्या भोवती माणसं असतात, पण मनातलं बोलायला कोणी नसतं. कारण त्याच्यासाठी तुम्ही सर्वस्व दिलं आणि त्यांनी कधीच तुम्हाला समजून घेतलेलं नसतं. तो तुम्हाला असं समजत असतो आपली सगळ्यात मोठी चूक कोणती तर अपेक्षा. आपण समजतो की इतकं केलंय, तो ती नक्की माझ्यासाठी करेल. पण वास्तव असं आहे की लोक तुमच्यासारखेच नसतात. तुमचं मन स्वच्छ असेल तर, पण प्रत्येकाचं मन तसंच असेल याची काहीच हमी नाही. ही गोष्ट जितक्या लवकर कळेल तितकं आयुष्य सोपं होईल. स्वतःसाठी जगा, पण स्वतःला संपवून दुसऱ्यासाठी जगू नका. स्वतःला जपण्याची गरज आहे आणि तुम्ही वाईट नाही आहात, कारण तुम्ही जास्त दिले. पण आता शहाणं होणं गरजेचं आहे. सगळ्यांसाठी उपलब्ध राहू नका. प्रत्येकाला तुमचं मन देऊ नका, उघडून देऊ नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःचा आत्मसन्मान जपा. खरे आपले कोण असतात हे माहीत आहे? जे कमी बोलतात पण साथ देतात तेच आपले असतात. जे तुमच्या यशात नाही तर अपयशातही उभे राहतात आणि जे तुमचं अस्तित्व गृहीत धरत नाहीत अशी माणसं कमी असतात, पण तीच खरी असतात. आपल्या संकटाच्या वेळी कमी येतात. आज जर तुम्हाला हे जाणवत असेल की मी खूप केलं आहे पण कोणी माझं झालं नाही, तर स्वतःला दोष देऊ नका. हे तुमचं अपयश नाही, ही तुमची परिपक्वता आहे. आपण दुसऱ्यासाठी ठरतो, पण दुसरे आपल्यासाठी नाही करत. लक्षात ठेवा की प्रत्येकजण आपला नसतो आणि प्रत्येकासाठी आपलं सर्वस्व देणं गरजेचं नसतं. कधीकधी स्वतःसाठी उभं राहणंही हेच सर्वात मोठं धैर्य असतं. आपण आपलं सगळं करायचं, कोणाच्या भरोशावर नाही बसायचं. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका. असेच कमेंटमध्ये तुमचं नातं नक्की लिहा आणि असाच वास्तववादी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे खोट्या आशा नाही तर आयुष्याचं खरं सत्य बोललं जातं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.